नमस्कार. सारस्वतांची मांदियाळी समूह आयोजित कोण बनेल महाराष्ट्राचा उत्कृष्ट सारस्वत या ऑडिओ सादरीकरण स्पर्धेत मी स्वरचित कोकणी कविता सादर करीत आहे. शीर्षक आहे म्हातारपण. म्हातारपण इला मगे घाबरायचा कशाक, म्हातारपण इला मगे घाबरायचा कशाक, परतून इल्लला बालपण ता दाखवायचो जगाक. वय आपला इसरून नातवंडांसोबत बागडायचा, वय आपला इसरून नातवंडांसोबत रमायचा, काया जरी झिजलेली तरी सणातनी नाचायचा. पोरा गेली शेरात, पोरा गेली शेरात, पण असत ना मित्रमंडळी, बालपणात रवलेली घेऊक वई माझ्या सगळी. छंद जपूया मनातलो, छंद जपूया मनातलो, जाऊ कधी फिराक, तंदुरुस्ती राखून खाऊ वयाता आपणाक. मात्र याक सांगू, बाईल गेल्यापासना एकलेपणाचो वाटता भय, बाईल गेल्यापासना एकलेपणाचो वाटता भय, तिचे नि पोराबाळांची मदीच येता सय. जाईन म्हणतय पोरा थंय, जाईन म्हणतय पोरा थंय, शेत दितय करूक, शेवटल्या श्वासापातूर नातं रवतला आपसूक. आनी याक सांगतय तुमकां, सांज वेळेक या मी समाधानी असय, याक सांगतय तुमकां, सांज वेळेक या मी समाधानी असय, देवादिकांच्या किरपेन माझ्या परीन छान जगतय, देवादिकांच्या किरपेन माझ्या परीन छान जगतय. माझं नाव आहे सौ स्वाती सुरेश कोरगावकर, कोल्हापूर. धन्यवाद.